नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही आलेलो आहोत कार्ला येथील एकविरा देवीचं दर्शन घेण्यासाठी. जय माता दी.
पोहोचलेलो आहोत एकविरा मंदिराच्या इथे, म्हणजेच कार्ल्याला पोहोचलो आपण आता. आणि इथं थोडंसं पुढे आलं की एक रस्ता जातो, त्या रस्त्याने वरती तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. हे बघा, इथून हा जो रस्ता जातोय ना, हा वरती जातो अर्ध्यापर्यंत आणि तिथं पार्किंग आहे, तिथे तुम्ही गाड्या पार्क करू शकता आहात. आणि जर तुम्हाला वरती जायचं नसेल, कधी कधी खूप गर्दी असते, अशा वेळेला तुम्ही इकडे पुढे पार्किंग आहे. तर आता आम्ही पण वरती डायरेक्ट म्हणजे वरती पार्किंग आहे ना तिथं निघालेलो आहोत. आणि बरीच गर्दी आहे, म्हणजे आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात आणि सव्वा सातच्या मानाने भरपूर गर्दी आहे, कारण आता नवरात्र चालू होणार आहे. म्हणजे वरती येण्याचा रस्ता एवढा काही खराब नाहीये, थोडासा टर्न वगैरे रिस्की आहे थोडं, म्हणजे ज्या वेळेला गर्दी होणार आहे त्यावेळेला थोडंसं इथं अवघड जाईल, पण ठीक आहे रस्ता. तर गाडी पार्क करून आम्ही निघालेलो आहोत मंदिराकडे जाण्यासाठी. आणि इथं छोटे छोटे हॉटेल्स, दुकानं असे आहेत जिथून तुम्ही सामानही घेऊ शकता पूजेचं. तर हे बघा, इथं अशा पायऱ्या आहेत जाण्यासाठी, चढायला. कितीला आहे ओटी?
ही पन्नासला आहे, शंभरला आहे, साडी होती तीनशे.
अच्छा,
चैत्र महिन्यातील पौर्णिमेला आणि नवरात्रीमध्ये इथं खूप मोठी यात्रा भरत असते आणि खूप भाविक येत असतात इथं.
तर बघा किती छान फोटो आहेत देवीचे आणि प्रसादही आहे.
इथं काही जगप्रसिद्ध लेण्या आहेत, बौद्ध लेण्या, कार्ला केव्स त्यांना म्हणतात. तर मंदिरासोबत जर म्हणजे मंदिराचं काही फी नाही आहे, बट जर लेण्यांना व्हिजिट करायची असेल तर पंचवीस रुपयेचं तिकीट इथून घ्यावं लागतं पर पर्सन. तेव्हा आपण आत जाऊन लेण्या बघू शकतो.
तर आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये आणि आरती सुरू आहे आता. आणि तुम्ही बघाल तर बरीच गर्दी आहे, खूप गर्दी आहे, कारण बरेच Payi Jyot नेणाऱ्यांची गर्दी, कारण नवरात्र सुरू होते.
ही देवी कोळी बांधवांची कुलदेवता आहे. दरवर्षी कोळी लोक इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरवत असतात आणि त्यांचे जे काही नवस असतात, जाऊड देणं वगैरे सर्व ते इथंच करत असतात. आरती चालू होती त्यामुळे बऱ्यापैकी लोक थांबलेले होते. आरती संपली आता आणि आता आम्ही लाईनीत उभं राहिलेलो आहोत. अ, गर्दी आहे पण लाईन पटापट पुढे सरकते आहे, असं जास्त वेळ थांबावं लागत नाहीये. आणि इथं आता सर्वात जास्त जी गर्दी आहे ती आहे Payi Jyot नेणाऱ्यांची. ते इथून ज्योत पेटवतात आणि त्यांच्या गावातील मंदिरापर्यंत ज्योत पेटवून घेऊन जातात, ते पण पायी. ह्या देवीच्या बऱ्याचशा आख्यायिका आहेत. अ, ही देवी नवसाला पावते. फक्त कोळी बांधवच नाही तर इतरही समाजाचे लोक सुद्धा इथं येऊन नवस मानत असतात आणि ते नवस खूपच मनापासून फेडतात.
अच्छा, याला वात ज्योतला केलं. फक्त कापूर आहे का?
दोन्ही पण आहे.
कापूर आणि खाली तेल, तेलची वात आणि वर कापूर.
सूत असते.
सूत येते. आता किती कुठं जाणार आहे तुम्ही?
आम्ही शिर्डीजवळ.
शिर्डीजवळ. किती दिवस लागतील?
सोळा लोक आहे.
नाही, दिवस किती लागतील पायी जायला?
दोन रात्र दोन दिवस.
दोन रात्र दोन दिवस, म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी पोहोचल.
आणि ज्योत काय मंदिरात नेऊन हे करता का तुम्ही? ज्योत मंदिरात घेऊन जातात का?
हो, आमचं एक मंदिर आहे असं
अच्छा, तिथं
गावामध्ये. ते इथून घेऊन जायचं चालत? अच्छा, हा.
छोटी गाडी असते, दोघं जण पायी चालतात, दोघं जण गाडी.
बाकी जण गाडीवर जातात. एकवीरा आईचा.
दर्शन झालंय आमचं आणि दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहोत आता. मंदिरामध्ये शूट करायला तसं एवढी परमिशन नव्हती, पण तरी आम्ही घेतलंय थोडंफार. बघू किती आलेलं आहे माहीत नाही, पण छान दर्शन झालं, खूप छान झालं. गर्दी होती कारण ज्योतवाले आलेले आहेत, ते आपल्या आपल्या गावाला ज्योत घेऊन जात आहेत. <coughs> गर्दी होती कारण ज्योत घेऊन जाणारे आलेले आहेत, तर त्यांच्या त्यांची पण गर्दी होती. पण दर्शन आम्हाला असं खूप जास्त टाइम लागला नाही, लगेच दर्शन झालंय आमचं.
तर मंदिराच्या बॅक साईडला इथं लेण्या आहेत आणि ह्या लेण्यांचं तिकीट आहे. मंदिरासाठी काहीच तिकीट नाही, पण इथं लेण्यांच्या इथं जर तुम्हाला जायचं असेल तर त्याच्यासाठी तिकीट आहे आणि त्याचा एक टायमिंग आहे. आत्ता ओपन नाही आहे सकाळच्या वेळेला, मला वाटते नऊ किंवा दहा नंतर ते ओपन होईल. आणि गर्दी बघू शकता आहात तुम्ही, किती गर्दी झालेली आहे, बरीच गर्दी आहे. आणि ही सर्व गर्दी जी आहे ती ज्योत नेणाऱ्यांची आहे. तर हे बघा, इथे खूपच मोठा असा वॉटरफॉल आहे. इथं खूप छान शॉप आहे ज्याच्यात आपल्याला होम डेकोरसाठीच्या वस्तू भेटतील. तर नावाच्या पण प्लेट्स आहेत. तर त्यांची प्राइस काय? साडेपाचशे. लगेच बनवून देता का तुम्ही? दहा मिनिटात. त्यांच्याकडे मॅग्नेट्स वगैरे पण आहेत.
एक मिनिट, आता याला असं ऐकू येईल ना? हॅलो.
तर हा एक रस्ता आहे. जर आपण गाडी खाली पार्क केली तर खालून चालत येण्यासाठीचा हा रस्ता आहे. तर इकडनं आपण वरती चढून येऊ शकतो. हार्डली अर्धा तास लागतो इथपर्यंत येण्यासाठी, खूप जास्त अवघड नाहीये, सोपाच आहे.
आई एकविरेचं दर्शन झालेलं आहे आमचं खूप छान असं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घराकडे. तर आम्ही उतरतो आहोत घाट. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ नवरात्री स्पेशल. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.